धुळे शहरातील गल्ली क्रमांक 7 मध्ये संत श्री रविदास महाराज जयंती उत्साह. पैलवान जयंत वानखेडकर यांचे कार्य कौतुकास्पद, मान्यवरांचा भावना. संत श्री रविदास महाराज यांची 648वी जयंती महोत्सव धर्मवीर मित्र मंडळ तसेच भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत वानखेडकर पैलवान आणि माजी नगरसेविका श्रीमती हिराबाई विजय वानखेडकर यांच्या पुढाकारातून मोठ्या उत्साहात साजरा झाला. हा कार्यक्रम गल्ली नंबर 7 धर्मवीर मित्र मंडळ, क्रांतीवीर भगतसिंग मित्र मंडळ, संत रोहिदास चौकात झाला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. जयंती उत्सव आयोजक जयंत वानखेडकर व परिवाराचे सामाजिक कार्य आणि प्रतिवर्षाचं संत रविदास यांची जयंती महोत्सव अखंड सुरू आहे. यातून संत रविदास यांचे विचार युवा पिढीपर्यंत पोहोचत आहेत. आजच्या स्थितीत असे कार्य करणं फार कठीण आहे. कार्यक्रम आयोजनाला वर्गणी देणारे भरपूर आहेत, पण ते करण्यासाठी मनाची तयारी असावी लागते. ती जिद्द जयंत वानखेडकर व त्यांच्या सहकार्यामध्ये आहे. हे कार्य खरोखर कौतुकास्पद असल्याचे भावना व्यक्त केल्या. त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यानंतर संत गुरु रविदास यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. परिसरातील नागरिकांतर्फे महाआरती झाली. तसेच महाप्रसाद भंडाराचे वाटप करण्यात आले. शेकडो नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रमुख अतिथी म्हणून माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या धर्मपत्नी सौ अल्पा अनुप अग्रवाल, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा दैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक मनोज गर्दे, माजी नगरसेवक हिरणप्पा गौडी, निरंजन करंकाळ पैलवान, ॲडव्होकेट जवाहर पाटील, शरद वराडे, डॉक्टर जैन, शिवाजीराव चौधरी, कमलाकर पाटील, शरद बिरारी, बंटी सोनवणे, पुरुषोत्तम गरुड आदी उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांचे बाळू वानखेडकर पैलवान, जयंत वानखेडकर पैलवान परिवारातर्फे भव्य स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, माजी संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल, गजेंद्र अंपळकर, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, विनोद काका मोरणकर आदी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गोकुळ शिरसाट, राजेंद्र गर्दे, राजेंद्र मुतळकर, जगदीश वानखेडकर, विशाल वानखेडकर, बुरा कांबळे, अशोक वानखेडकर, रतिलाल शिरसाट, चेतन भिंगाने, सचिन मुकुंदे, शानर शिंदे, शहाजी वानखेडकर, हिमांशू गवळे, तेजस गर्दे, पप्पू सेलार, हरी कांबळे यांच्यासह मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तंत्र कल्याणकर यांनी केले होते.
महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय.
लहान मुलांना सुद्धा मी सर्वप्रथम त्यांचे धन्यवाद करतो की त्यांनी खूप कष्ट घेतले. सकाळपासून या ठिकाणी आम्ही सर्व आमचं कुटुंब, या गल्लीतले सर्वांचे लोकांचे कुटुंब काम करत आहेत. मित्रांनो, हा कार्यक्रम जरी पैलवान खर्च करत असला पण हा आपल्या समाजाचा कार्यक्रम आहे आणि समाजासाठी माता भगिनींनी सुद्धा तसं योगदान दिलं पाहिजे, कार्यक्रमाला आले पाहिजे. माझ्या मनानुसार आज या ठिकाणी या गल्लीमध्ये किती महिला असतील, किती माणसं असतील, त्यांनी या खरं म्हणजे या उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवायला पाहिजे की आपला घरचा कार्यक्रम आहे. मित्रांनो, अनेक लोकांकडे पैसे आहेत पण खर्च करण्याची दैनत नाहीये. मी खरंच माझ्या भावाला मानतो की माझा भाऊ खूप म्हणजे समाजासाठी खूप करतो, म्हणजे जे आम्ही बिन नाही करत तो करतो. असं प्रेम त्याच्यावर वावरांनी ठेवावं, सगळ्या लोकांनी ठेवावं, एवढंच मी बोलतो आणि थांबतो.
या कार्यक्रमाचे आयोजक जे वानखेडकर परिवार, मी खरोखर वानखेडकर परिवाराचे एक आभार मानतो की खरंच एकदम छोट्या आणि चांगला कार्यक्रम केलेला आहे. त्यांच्यापासून शिकण्यासारखं आहे की काही कार्य नसताना एक समाजाला चांगला संदेश देण्याचे काम ते जयंत पैलवान करताय आणि त्यांचे परिवार. मी एकच संदेश देतो सर्व उपस्थितांना, देवधर्म आणि देवतांची कशी प्रार्थना करावी ती शिकवण संत रविदास महाराजांनी दिलेली आहे. शीख समाजाचे एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये 41 कविता त्यांच्या त्या कवितेमध्ये त्यांनी त्या पुस्तकात लिहिलेल्या आहे. आणि मी एवढंच करतो, शेवटी एवढं बोलतो की समाजाने जयंत वानखेडकर पैलवान यांच्याकडून शिकायचं आहे की श्री संत रविदास जयंती घरोघरी आणि आपल्या गल्ली गल्लीत आणि सर्वत्र व्हायला पाहिजे. जयंत पैलवाननी मला बोलवलं, आम्हाला सर्वांना बोलवलं, त्याबद्दल त्यांचे
स्पृश्य अस्पृश्य जातीभेद या गोष्टींपासून ते खूप दूर होते. ज्या वेळेला मी तुम्हाला सांगावंसं एक छोटंसं उदाहरण आहे. माझ्या प्रभागामध्ये मोची समाजाची फार मोठी संख्या आहे आणि त्या समाजाच्या लोकांनी मी महापौर असताना पांझरा नदीकाठी जे गार्डन आहे, उद्यान आहे, संत रविदास महाराज या महाराज संतांचं नाव त्या उद्यानाला द्यावं असा प्रस्ताव त्यांनी आमच्याकडे आणला होता. त्यावेळेला अनुप भैया अग्रवाल हे विधानसभा प्रमुख होते आणि गजू शेठ अंपळकर हे जिल्हा अध्यक्ष होते. अजेंड्यावर जर काही विषय असतील तर त्याच्यावर आधी पक्षश्रेष्ठींशी चर्चा केली जाते, कोणता विषय मंजूर करायचा, कोणता नामंजूर करायचा. त्यावेळेला मोची समाजाने संत रविदास महाराजांचं नाव त्या गार्डनला द्यावं अशी त्यांची खूप इच्छा होती आणि त्यांनी खूप पाठपुरावा केला. कन्हैया साखरे आणि त्यांचे सर्व मोची समाजाचे सगळे रामेश्वर भाऊ चित्ते वगैरे सगळ्यांनी खूप पाठपुरावा केला. मग आम्ही अजेंड्याच्या विषयावर चर्चा केली. त्यावेळेला अनुप भैयांनी आणि गजू शेठ यांनी सांगितलं की आपल्याला संत रविदास महाराजांचं नाव नदीकाठी असलेल्या उद्यानाला देण्यासाठी काही हरकत नाही. आणि
भगवान उसी हृदय में वास करते हैं, भगवान उसी हृदय में वास करते हैं जिसका हृदय निर्मल कोमल और जिसके हृदय में द्वेष बैर नहीं रहता है, उसी के हृदय में भगवान वास करते। उसी को आदर्श मानते हुए भैया और हमने एबी फाउंडेशन करके एक संस्था चालू की है, जिसमें मेडिकल का फॉर्म वगैरह सब जितना भी इलाज होता है कम कीमत में होएगा और जहाँ तक बनते गिरता है वो फ्री में इलाज कराया जाता है। उसका ऑफिस अपने भैया का जो नगर पालिका के सामने जो पुराना ऑफिस था वहाँ पे रजिस्ट्रेशन चालू है। जिसे कोई भी तकलीफ हो, कोई भी बीमारी हो, अभी लेटेस्ट में हम लोग कैंसर के ऊपर इलाज चालू है, लेडीज़ का सर्वाइकल कैंसर के ऊपर कैंप वगैरह लगे हुए हैं, जेंट्स के लिए थ्रोट कैंसर है, लीवर की जो प्रॉब्लम्स वगैरह है उसके लिए भी चालू है। और प्रशासन से हमने मोबाइल वैन के लिए भी अप्लाई किया है जो जल्द से जल्द अपने को मंजूर हो जाएंगी। बस यही बोल के मेरे दो शब्द समाप्त करना चाहती हूँ।
कार्यक्रम जो काही दरवर्षीप्रमाणे करतो, सगळे भाविक, सगळे माझे समाज बांधव, सगळे इतर समाज बांधवांचं सुद्धा सहकार्य असतं आम्हाला प्रेरणा द्यायला. मी कमीत कमी 25 ते 30 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. भरपूर कार्य केले, मोठे मोठे गणपती उत्सव साजरे केले. एक संस्था सूर्यमुखी क्रीडा सांस्कृतिक मंडळ सुद्धा मी स्थापन केलं. तिचं मंदिर सुद्धा आज 80 फुटी रोड चौकात आहे. माझ्या आयुष्यामध्ये जे लाल मातीत खेळलो मी, तर मला हिंदू धर्माची फार हे होती. बजरंग भक्त म्हणजे पहिल्यापासून माझी ती एक छंद होता. त्या बजरंग माझ्या आशीर्वादांनी मी आज पैलवानकी क्षेत्रात नाव कमवलं आणि त्या मारुतीच्या आशीर्वादांनी मी आज सगळ्याकडे मी आज नावलौकिक झालो. त्याच्यानंतर आध्यात्मिक मार्गामध्ये आम्हाला एक दंडेवाले बाबा म्हणून एक बुजुर्ग हस्ती सुद्धा त्यांचं दर्शन झालं. ते म्हणजे दुसरे शिर्डीवाले साईबाबा किंवा गजानन महाराज किंवा स्वामी समर्थांचे रूपच होते ते. त्यांचा आशीर्वाद पडल्यानंतर माझ्या आयुष्याची कलाटणी बदलली. मग त्या निमित्ताने माझी आई 2 वेळा नगरसेविका झाली. ते एवढे ज्वलंत व्यक्ती होते, त्यांनी मला डायरेक्ट सांगून दिलं की तेरी माँ को कुर्सी पे पहिले बिठाऊंगा बोले. आणि मला ते काही समजलं नव्हतं तेव्हा, आजच्या 30 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 26-27. त्यामुळे मी तर कार्यात होतोच, पण माझ्या आईला तिकीट भेटलं शिवसेनेकडनं. जे ते त्या वेळेस म्हणजे मी एक शिवसेना प्रमुखांच्या याच्यामध्ये याच्या हे मी फार हे मग्न होतो, हे छंद होता मला शिवसेना प्रमुखांच्या याचं रक्तदान करणं, हे करणं. बाबूभाई पटेल तेव्हा विभाग प्रमुख होते आझाद नगरचे, त्या भागात त्यांच्या सोबत राहून सगळं मला ते हे लागलं होतं सामाजिक क्षेत्राचं. त्याच्यानंतर वाढत वाढत बाबांचा आशीर्वाद भेटला दंडेवाले, तसं मी पुढे सरकत गेलो. त्या आशीर्वादाने आज जे बी उपक्रम करतो मी, ते त्यांच्या आशीर्वादाने मला. मी सहसा पैसे तर कोणाकडनं मागत नाही. मला भरपूर लोक म्हणतात, पैलवान आम्ही हे देऊ का ते म्हणतो, भाऊ तुमचा आशीर्वाद द्या मला, सगळ्यात मोठा आशीर्वाद पाहिजे मला तुमचा, बस, बाकी दुसरं काही नाही. या कार्यक्रमाला जे बी मान्यवर आले व्यासपीठावर, जे काही कारणास्तव बाहेरगावी होते, काही कार्यक्रम होते त्यांचे मंत्रालयात मुंबई, त्यांना त्यांचे बी आभार आहे मी. आणि जे बी आले त्यांचा बी आभार आहे, जे बी नागरिक बसले त्यांचा बी आभार आहे. असेच मला प्रोत्साहन द्या, सहकार्य करा, असेच उपक्रम राबवण्याची मला ताकद द्या, हिंमत द्या. बस हेच बोलून मी माझ्या दोन शब्द.